की पाकिस्तान भारतावरती ॲटम बॉम्बसुद्धा टाकू शकतो. जर भारताने खालील चारपैकी कुठलीही गोष्ट केली तर असं घडेल. सर्वात पहिला अर्थ असा की पाकिस्तान पूर्णपणे गांगरून गेलेला आहे. कुठलाही देश अणुबॉम्बची धमकी अशी प्रच्छन्नपणे देत नाही. आणि मुख्य म्हणजे पाकिस्तानच्या अणुबॉम्बमुळे पाकिस्तानच्या ताब्यात नाहीच आहेत. अमेरिकेनेच त्या अणुबॉम्बवरती टाळं लावलेलं आहे. त्यामुळे त्यांना ते अणुबॉम्ब वापरता येणार नाहीत. ते अणुबॉम्ब टाकण्याकरता जे विमानं उडवायचे त्या विमानाच्या धावपट्ट्या खराब झाल्या आहेत. F-16ची किती विमानं भारताच्या मिसाईल स्ट्राईकनी पडलेली आहेत, हँगरमध्ये उभी होती आणि आपण हँगर सोडून दिले सगळे. किती विमानं गेली आहेत त्याच्यावरती पाकिस्तानने आजपर्यंत तोंड उघडलेलं नाही आहे. अमेरिकेनेही त्याच्यावर तोंड उघडलेलं नाही आहे. हे कसे अणुबॉम्ब भारतावर टाकणार आहे? आतापर्यंत मुनीर काहीतरी बडबडत होते अमेरिकेत जाऊन एका सभेमध्ये, भारतावरती आम्ही हल्ला करू शकतो, आम्ही ॲटॉमिक आहोत वगैरे, त्यांनी मुक्ताफळं उधळली होती. तर मागे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलेलंच आहे की असं जर खरंच काही झालं तर पाकिस्तान हा शिल्लकच राहायचा नाही. पाकिस्तानात आहे काय? तीन शहरं आहेत, इनमिन तीन शहरं, इस्लामाबाद, कराची आणि लाहोर. रावळपिंडी हे इस्लामाबादचं उपनगर आहे किंवा इस्लामाबाद हे रावळपिंडीचं उपनगर आहे असं समजा. त्या तीन शहरावरती ॲटम बॉम्ब टाकली की पाकिस्तान संपल्यातच जमा आहे. काहीही त्यांच्याकडे दुसरं नाही आहे. ते खेळ आहे का अणुबॉम्बनी हल्ला करणं? अणुबॉम्बनी तुम्ही हल्ला केला तर भारत काय स्वस्त बसणार आहे का? हे असा विचार त्यांनी करायचाच नाही. काहीतरी बडबडायचं, त्यांचे लोक लगेच टाळ्या वाजवून नाचायला लागतात की अब हम ॲटॉमिक है, अब हम कुछ भी कर सकते है, या प्रकारची वक्तव्य त्यांची सुरू होतात. प्रत्यक्षात तसं काही होऊ शकत नाही, कारण पाकिस्तानलाही पक्क माहिती आहे की हिंदुस्थाननी जर मनात आणलं तर सगळ्या पाकिस्तानची राख रांगोळी करून टाकेल, इतकी शक्ती हिंदुस्थानच्या मिसाईल्समध्ये आहे. नमस्कार, Maha MTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर सेजल व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला आपला शेजारी देश पाकिस्तान त्याच्या संबंधात थोडंसं बोलायचं आहे. असं वाटायला लागलं आहे की पाकिस्तानचं अवसान पूर्णपणे गळालेलं आहे. ऑपरेशन सिंदूरनी त्यांना जेवढा ठोक दिला त्यानंतर त्यांच्या नेतृत्वांची वेगळी वेगळी जर तुम्ही गोष्टी ऐकल्यात, ते काय म्हणतायत ते, तर ते इतकं विचित्र आहे. ते स्वतःलाच कॉन्ट्राडिक्ट करतायत. आधीच्या माणसाने सांगितलं त्याला खोटं पाडतायत, ट्रम्पला खोटं पाडतायत आणि काय वाटेल ते बरळायला लागलं. आणि त्यांचं एकूण बॅलन्स केलेलं आहे याच्या अनेक खुणा आपल्याला सापडतात. त्यातली एक महत्त्वाची खूण म्हणजे पाकिस्तानचे एक इंटलेक्च्युअल मानले गेलेले पत्रकार आहेत नजम सेठी. एका काळी ते पाकिस्तान क्रिकेट बोर्डचे चेअरमन पण होते. असं म्हटलं जातं की नजम सेठी हे नवाज शरीफ यांना अगदी जवळचे आहेत. त्याचा अर्थ सध्याचा जो सैनिक आहेत मुनीर, मौलवी मुनीर, त्याच्या ते काही गुड बुक्समध्ये नाही आहेत. तर कदाचित मौलवी मुनीरचा गुस्सा होऊ नये म्हणून त्यांनी अतिशय प्रक्षोभक असं विधान केलं. कालच त्यांनी विधान केलं आहे की पाकिस्तान भारतावरती ॲटम बॉम्बसुद्धा टाकू शकतो जर भारताने खालील चारपैकी कुठलीही गोष्ट केली तर असं घडेल. आणि त्या चार गोष्टी कशा त्यांनी सांगितल्या आहेत, तर फार इंटरेस्टिंग आहे. भारताचं सैन्याने जर लाहोरमध्ये अटॅक केला, म्हणजे लाहोरमध्ये जर भारताचं सैन्य शिरलं तर, किंवा कराची बंदर भारताच्या नौदलाने जर ब्लॉक केलं, स्वतःची जहाजं सगळ्या बाजूनी लढाऊ जहाजं लावली तर कराचीत कोणी येऊ शकणार नाही, कराचीतनं कोणी बाहेर जाऊ शकणार नाही. तर तिसरं, सिंधू नदीवरती जर भारताने धरण बांधलं तर. आता या तिसऱ्या मुद्द्याची तर गंमत अशी आहे की धरण बांधायला कमीत कमी 15 वर्ष लागतात. त्यामुळे हे धरण बांधलं म्हणजे 15 वर्षानंतर हे ॲटम बॉम्ब टाकणार आहेत की काय असं वाटायची पाळी येते. पण त्यांना म्हणायचं असं असावं की सिंधू नदीवर धरण बांधण्याचं काम सुरू झालं तर, किंवा इस्लामाबाद आणि रावळपिंडी याच्यावर भारताने हल्ला केला तर. यापैकी रावळपिंडीवरती ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने हल्ला केलेला आहे. कराची बंदराच्या समोर भारताच्या नौदलाच्या तुकड्या, जहाजं रेडीच होती. INS विक्रांतपासनं पळून पाकिस्तानची जहाजं आपापल्या गोद्यांमध्ये जाऊन लपली होती, अशी व्हिडिओज आता बाहेर आलेले आहेत. नंतर लाहोरमध्ये तर आपण सैन्य पाठवायची गरज नाही, आपण ब्रह्मोसनी लाहोर आणि लाहोरच्या जवळचे मुद्रिके जिथे दहशतवाद्यांचे अड्डे होते ते उद्ध्वस्त केले. रावळपिंडीवर हल्ला, नूरखान एअरबेसवरती आपण हल्ला केला. नूरखान एअरबेसपासनं GHQ general headquarter सैन्याचं रावळपिंडीचं हार्डली 1 किलोमीटरवरती आहे, तिथे सुद्धा आपण हल्ला केलेला आहे. पण नजम सेठी अगदी वीरतेचा आव आणून सांगतात की याच्यापैकी कुठेही भारताने हल्ला केला तर आम्ही आमच्याकडनं भारतावरती ॲटम बॉम्बचा हल्ला करू. या विधानाचे अनेक अर्थ आपण काढू शकतो. सर्वात पहिला अर्थ असा की पाकिस्तान पूर्णपणे गांगरून गेलेला आहे. कुठलाही देश अणुबॉम्बची धमकी अशी प्रच्छन्नपणे देत नाही. आणि मुख्य म्हणजे पाकिस्तानच्या अणुबॉम्बमुळे पाकिस्तानच्या ताब्यात नाहीच आहेत, अमेरिकेनेच त्या अणुबॉम्बवरती टाळं लावलेलं आहे. त्यामुळे त्यांना ते अणुबॉम्ब वापरता येणार नाहीत. ते अणुबॉम्ब टाकण्याकरता जे विमानं उडवायचे त्या विमानाच्या धावपट्ट्या खराब झाल्या आहेत. F-16ची किती विमानं भारताच्या मिसाईल स्ट्राईकनी पडलेली आहेत, हँगरमध्ये उभी होती आणि आपण हँगर तोडून दिले सगळे. किती विमानं गेली आहेत त्याच्यावरती पाकिस्तानने आजपर्यंत तोंड उघडलेलं नाही आहे, अमेरिकेनेही त्याच्यावर तोंड उघडलेलं नाही आहे. हे कसे अणुबॉम्ब भारतावर टाकणार आहेत, हा एक भाग झाला. दुसरा म्हणजे म्हटलं असं त्यांच्या अणुबॉम्बची किल्लीच अमेरिकेच्या हातात आहे, ते अमेरिकेच्या मर्जीशिवाय ते अणुबॉम्ब तर उडवूच शकत नाही, अशी परिस्थिती सध्या आहे. पण घाबरलेला माणूस काय वाटेल त्या धमक्या देत सुटतो, तशा प्रकारचा हा कार्यक्रम पाकिस्तानचा चालू आहे. आतापर्यंत मुनीर काहीतरी बडबडत होते, अमेरिकेत जाऊन एका सभेमध्ये भारतावरती आम्ही हल्ला करू शकतो, आम्ही ॲटॉमिक आहोत वगैरे, त्यांनी मुक्ताफळं उधळली होती. पण तो एक लष्करी पेशातला माणूस आहे. पण नजम सेठी हे जे पत्रकार आहेत आणि ज्यांना काही समज आहे असं म्हटलं जातं, त्यांनी अशा प्रकारची विधानं केलेली आहेत. आता या विधानांचं प्रत्युत्तर काय द्यायचं याच्यावरती भारत कदाचित विचार करेल, पण प्रत्युत्तर द्यायची सुद्धा गरज नाही आहे. भारताने पूर्वीच सांगितलेलं आहे की पाकिस्ताननी जर यापुढे आगळीक केली तर आम्ही त्यांना असा मार देऊ, तो ॲटॉमिक असेल किंवा बिना ॲटॉमिक असेल ते भारताने क्लिअर केलं नाही, पण हेच घडत असताना भारताने अग्नि 5चं सफल परीक्षण मात्र केलेलं आहे. अग्नि 5 हे भारताचं बॅलिस्टिक मिसाईल आहे. बॅलिस्टिक मिसाईल म्हणजे ते वरती वातावरणाच्याही वरती जाऊन मग आपला मार्ग क्रमतं. बॅलिस्टिक क्रूज मिसाईल आहे, ते वरती जाऊन मग पुन्हा खाली येऊन हवं तिथे जाऊ शकतं. Multiple independently targetable re-entry vehicles MIRV त्याच्यात आहे. म्हणजे 10 ते 16 टार्गेट्स एका वेळेला ते उडवू शकतं आणि ती सगळी इंडिपेंडंट टार्गेट्स असतील, म्हणजे वरती जाऊन त्या मिसाईलमधनं हे 16 दैत्य मोकळे होतील छोट्या मिसाईल्स रॉकेटमधनं आणि मग त्यांच्या त्यांच्या ठरलेल्या जागी जाऊन ते आदळतील, अशी योजना या MIRVमध्ये असते. आणि त्या MIRVचं अत्यंत सक्सेसफुल उड्डाण आपण नुकतंच केलं आणि सगळ्या देशांना कळलं की भारताकडे प्रचंड शक्ती आहे. वेळ पडली तर भारत पाकिस्तान तर काय कुठल्याही देशाचा खात्मा करू शकतं. 5000 किलोमीटरची जी रेंज आहे त्याच्यामध्ये बीजिंग येतं, हे आपल्याला माहिती पाहिजे. इतर शहरं येतातच, बीजिंग सर्वात लांब आहे, पण ते सुद्धा या रेंजमध्ये येतं. तर हे सगळं आपण दाखवल्यानंतर पाकिस्तानातल्या जनतेला काहीतरी उल्लू बनवण्याकरता काहीतरी बोलणं आवश्यक होतं. तशी भाषा या नजम सेठींनी वापरलेली दिसतीये. कारण उद्या जर पाकिस्तानने खरोखरच असा काही वेडेपणा केला तर मागे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलेलंच आहे की असं जर खरंच काही झालं तर पाकिस्तान हा शिल्लकच राहायचा नाही. पाकिस्तानात आहे काय, 3 शहरं आहेत, इनमिन 3 शहरं, इस्लामाबाद, कराची आणि लाहोर. रावळपिंडी हे इस्लामाबादचं उपनगर आहे किंवा इस्लामाबाद हे रावळपिंडीचं उपनगर आहे असं समजा. त्या 3 शहरावरती ॲटम बॉम्ब टाकली की पाकिस्तान संपल्यातच जमा आहे, काहीही त्यांच्याकडे दुसरं नाही आहे. आत्ता परिस्थिती अशी आहे की पाकिस्तानवरती अणुबॉम्ब टाकायची गरजच नाही आहे, कारण पाकिस्तान स्वतःच्याच वजनाने कोसळत चाललाय, खायला लोकांना नाही आहे, लोकं भयंकर संतापलेली आहेत, लोकांना हे शहबाज शरीफचं सरकार पूर्णपणे नकोसं झालेलं आहे. तरी रेटून रेटून हे लोकं तिथे काम करतायत. काम करतायत म्हणजे काय, पैसे बनवतायत. या लोकांचा एकच अजेंडा आहे, राम नाम जपना पराया माल अपना. आपल्या खिशात सगळे पैसे गेले पाहिजेत, बाकी देशाचं काय वाटेल ते हो, यांना त्याची काही पडलेली नाही आहे. असे हे लोक आहेत. आता या ज्या 4 रेड लाईन्स त्यांनी आखून दिल्या आहेत या तर भारत कधीही ओलांडू शकतं, किंबहुना याच्या आधी त्या रेड लाईन्स ओलांडलेल्याच आहेत. यावेळेला भारताने नेव्हीला संधी दिली पाहिजे असं नेव्हल चीफनी सांगितलेलं आहे की एअरफोर्सनी बालाकोटमध्ये सगळा आपला बदला घेतला, आर्मीनी उरीच्या वेळेला आपला बदला घेतला, आता आमची पाळी आहे, आमच्या नौदलाला आदेश द्या आणि आम्ही सबंध पाकिस्तानची नाकेबंदीच करून टाकू, पाकिस्तानमध्ये एकही जहाज जाणार नाही, एकही जहाज तिथनं सुखरूप बाहेर पडणार नाही. तेच रेड लाईन, ती एक रेड लाईन यांनी सांगितलेली आहे की असं जर झालं तर आम्ही हल्ला करू भारतावरती आणि तोही अणुबॉम्बने हल्ला करू. काय खेळ आहे का अणुबॉम्बने हल्ला करणं? अणुबॉम्बने तुम्ही हल्ला केला तर भारत काय स्वस्त बसणार आहे का? हे असा विचार त्यांनी करायचाच नाही. काहीतरी बडबडायचं, त्यांचे लोक लगेच टाळ्या वाजवून नाचायला लागतात की अब हम ॲटॉमिक है, अब हम कुछ भी कर सकते है, या प्रकारची वक्तव्य त्यांची सुरू होतात. प्रत्यक्षात तसं काही होऊ शकत नाही, कारण पाकिस्तानलाही पक्क माहिती आहे की हिंदुस्थाननी जर मनात आणलं तर सगळ्या पाकिस्तानची राख रांगोळी करून टाकेल, इतकी शक्ती हिंदुस्थानच्या मिसाईल्समध्ये आहे. आणि हे स्टोर्ड मिसाईल्स आहेत, नवीन बनवून तिथं आणखीन वाढतच जातील. त्यामुळे भारत आता हा पूर्वीचा भारत राहिला नाही. पाकिस्तान दुर्दैवाने असं समजतो की भारत अजूनही पूर्वीचाच भारत आहे आणि पाकिस्तानची काही जी आरडाओरड आहे ती ऐकून घ्यायला आपण बांधील आहोत, असं काहीसं त्यांना वाटतं. पण तसं मुळीच नाही आहे. आपण तर त्यांच्या कितीतरी जर्नलिस्टना सुद्धा अटक करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्यांना सांगितलं की नीट बिहेव करा, नाही तर तुम्हाला जर्नलिस्ट असा किंवा कोणीही असा तुम्हाला आम्ही पकडून जेलात टाकू. तेव्हा लक्षात घ्या की भारतापुढे पाकिस्तान म्हणजे मुंगी आहे, भारत त्याला कधीही चिरडून टाकू शकतो. आणि आता दुसरी गोष्ट काय झाली आहे की पाकिस्तानला चीनची जी मदत होती ती मिळेनाशी झाली आहे. चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी जेव्हा भारतात आले, भारतात त्यांनी भेटी घेतल्या आणि नंतर ते तातडीने पाकिस्तानात गेले. तिथे पाकिस्तानात गेलेच नाही, तिथनं ते काबूलला गेले आणि इशाक दार म्हणून जे पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री आहेत त्यांना ते बरोबर घेऊन गेले. आणि यांनी जाऊन केलं काय, तर काबूलमध्ये जाऊन तालिबानचे जे डिफेन्स मिनिस्टर आहेत मौलवी अमीर खान मुत्ताकी यांचे पाय धरले आणि त्यांना सांगितलं काय, त्यांना इशाक दारने सांगितलं की तुमची तेहरीके तालिबान पाकिस्तान जी आमच्या इथे असलेली पार्टी आहे पण ज्याला तुमचा फुल सपोर्ट आहे त्यांना आवरा, कारण त्यांनी आमच्या सैन्याची ससे हुलपट आरंभलेली आहे, आम्हाला काही ते झेपत नाही आहेत. त्याच्यावरती हा मौलवी म्हणला मुत्ताकी की आम्ही त्यांना काही करत नाही, ते TTP या नावातच पी म्हणजे पाकिस्तान आहे, तो तुमचा इंटरनल प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे कशाला रडत आलाय, असं उत्तर त्यांना मुत्ताकी यांनी दिलेलं आहे. पण चीनला घेऊन तिथे जाणं याच्यातला सिग्निफिकन्स आपण लक्षात घेतला पाहिजे. एका बाजूला त्यांचं असं म्हणणं होतं की चीन, पाकिस्तान, अफगाणिस्तान सगळे मिळून भारतावर हल्ला करतील, काश्मीर मुक्त करतील, काय जी बडबड त्यांनी केली. आणि आता चीनची भारताशी जवळीक पाहून अतिशय घाबरलेला पाकिस्तान ही वाटेल तशी विधानं करत सुटला की आम्ही अणुबॉम्ब टाकू, आम्ही याव करू, आम्ही त्याव करू. या विधानांनी लक्षात येतं की तो अत्यंत घाबरलेले राज्यकर्ते तिथे आहेत. मुनीर घाबरलेला आहे, बाकीचे राज्यकर्ते घाबरलेले आहेत. आणि ट्रम्प यांनी कितीही दादागिरी केली तरी ट्रम्प यांच्यावरही बंधन आहे की पाकिस्ताननी त्यांचा अण्वस्त्र वापरून भारतामध्ये काही हॅवॉक करू नये. त्यामुळे तसं काही होईल असं मला वाटत नाही. भारतावरती काही अण्वस्त्रांचा हल्ला पाकिस्तान करू शकेल असं वाटत नाही. पण केलाच जर, प्रयत्न जरी केला तरी भारत त्यांना पार मध्ययुगात पोचून टाकेल, इतकी भारत त्यांची नुकसान त्यांचं करू शकतो. ही भारताची शक्ती आहे, ती पाकिस्तानला सुद्धा माहिती आहे. परंतु असं काही जर बोलले नाही तर त्यांना त्यांच्या देशामध्येच लोक हाकलून लावतील, ही साधार भीती या सध्या पाकिस्तानच्या सरकारला आहे. भारताने याबद्दल काय करावं? आपली तयारी चालूच आहे. आपल्या पाणबुड्या आता नवीन विकसित करायला आपण घेतल्या आहेत. आपल्याकडे उत्तम कमांडोज आहेत. आपण हे उरी आणि बालाकोट आणि आत्ताच्या परवाच्या लढाईत सिद्ध केलं आहे की आपलं वायुसेनासुद्धा तितकीच सक्षम आहे. तेव्हा या सगळ्या शस्त्रांचा वापर करून भारताने पाकिस्तानची कोंडी करावी आणि पाकिस्तानचा सगळा जो त्याला वजूद म्हणतात म्हणजे अस्तित्व, तेच नष्ट करावं. कारण पाकिस्तान हा सगळ्या विश्वाला लागलेला एक किडा कलंक आहे. तो जर नाहीसा झाला तर नक्कीच सगळ्यांना त्याचा फायदा होईल, सगळ्या देशांना त्याचा फायदा होईल. आणि या कार्यक्रमामध्ये रशिया आणि चीन दोघंही आपल्या बरोबरीने आहेत. ट्रम्प हे काही कारण नसताना पाकिस्तानला मांडीवर घेऊन बसलेले आहेत, पण मांडीवर घेतलेलं पोर किती घाणेरडं आहे त्याची त्यांना अजून पूर्ण जाणीव झालेली नाही. वेळ पडली तर ते ट्रम्पला सुद्धा विकून खातील अशी त्यांची लॉयल्टी असते. त्या पाकिस्तानच्या नेत्यांच्या बडबडीमुळे त्यांचा अकलेचं दिवाळं निघालं आहे हे तर निश्चितच आहे, परंतु त्याच्या अगोदर त्यांच्या अर्थव्यवस्थेचंही दिवाळं निघालेलं आहे हेही निश्चित आहे. आणि ते आपल्याला दिसतंय, कारण कुठनंच पैसे येण्याची परिस्थिती नाही आहे. IMF त्यांना लोन सँक्शन करत नाही आहे, वर्ल्ड बँक त्यांच्यावरती निर्बंध घालते आहे, अमेरिकासुद्धा त्यांना फार पैसे देऊ शकत नाही, कारण अमेरिकेची परिस्थितीसुद्धा नाजूकच आहे. अमेरिकेच्या सरकारवरती सध्या 37 लाख कोटी डॉलर्स म्हणजे 37 ट्रिलियन डॉलर्स एवढं कर्ज आहे आणि या कर्जाच्या परतफेडीच्या व्याजाचा हप्ता हा 7 लाख कोटी म्हणजे 7 ट्रिलियन डॉलर्स हा अमेरिकन सरकारला ह्या फायनान्शियल इयरच्या एंडला म्हणजे या डिसेंबरच्या आधी द्यायचा आहे. आता हे आणायचे कुठले पैसे? कारण अमेरिकेची अवस्था आर्थिकदृष्ट्या सरकारची अवस्था फार वाईट आहे. ते पैसे मिळावे म्हणूनच ट्रम्प हे टॅरिफनी काढा वगैरे, टॅरिफ वाढवा वगैरे करतायत. म्हणजे दात करून पोट भरण्यासारखा कार्यक्रम आहे, यांनी काहीही व्हायचं नाही आहे. अमेरिकेतले अर्थतज्ञच हे सगळं सांगतायत. परिस्थिती गंभीर आहे आणि त्याच्यात त्यांनी जवळ कोणाला केलं आहे तर आपल्याहून भिकारी आणि कटोराधारी देश जो पाकिस्तान आहे त्याला. दोन्ही देशांचं देवच भलं करो असं म्हणण्याची पाळी त्यांनी आणलेली आहे. असो, आपण हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद. आणि येऊ घातलेल्या गणेशोत्सवाच्या आपल्या सगळ्यांना आणि आपल्या परिवाराला महा TV परिवाराकडनं अनेक अनेक शुभेच्छा. नमस्कार.